नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण ऑल महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा भाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील जवळपास सर्व बाजार समित्यांमधून कांदा भावामध्ये चांगली वाढ होत आहे. तर संपूर्ण कांदा भावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बघूयात कोणकोणत्या बाजार समित्यांमधून कांदा भावामध्ये वाढ होत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तसेच हे भाव कालचे म्हणजेच बावीस ऑगस्टचे आहेत. तर बाजार समिती राहुरी वांबोरी आवक आलेली आहे चार हजार चारशे चार क्विंटलची, किमान दर आहे एक हजार रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे तीन हजार सातशे रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे संगमनेर, आवक आलेले तीन हजार सत्याहत्तर क्विंटलची, किमान दर आहे दोन हजार रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे तीन हजार दोनशे पन्नास रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे शेवगाव, आवक आलेले आठशे साठ क्विंटलची, किमान दर आहे तीन हजार पाचशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे तीन हजार नऊशे रुपये. तरी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.